नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी वैष्णवी स्वागत करते. गुरुसिद्धी संगीत विद्यालय तिवसा येथील तीन विद्यार्थी तबला विशारद पूर्ण परीक्षामध्ये यश मिळवले. अखिल भारतीय महाविद्यालय मंडळ मुंबई अंतर्गत होणाऱ्या परीक्षामध्ये प्रारंभिक प्रवेशिका प्रथम, प्रवेशिका पूर्ण, मध्यमा प्रथम, मध्यमा पूर्ण, विशारद प्रथम, विशारद पूर्ण अशा प्रकारे सात वर्षाच्या कालावधीमध्ये हा अभ्यासक्रम पूर्ण केलाय. त्यांनी आपल्या गुरुबद्दल आदर, एकनिष्ठता, श्रद्धा कायम ठेवून प्रारंभिक ते विशारद पूर्णपर्यंत तबला विषयाचे शिक्षण गुरुसिद्धी संगीत विद्यालय येथील प्रमुख मार्गदर्शक प्राचार्य सुनील इंगोले यांच्याकडून घेतले आहे. तर विशारद ही पदवी प्राप्त केली आहे. त्यात प्रणव कुबडे राहणार तिवसा येथील रहिवासी असून त्यांच्या कुटुंबात संगीताचा कुठलाही गंध नसताना त्यांनी तबला विशारद पूर्ण ही पदवी मिळवली व आपल्या गावाचे नव नवलौकिक केले. उच्च शिक्षण घेण्याकरिता त्यांच्या मनाची तयारी असून ते मुंबई येथे जाण्याच्या तयारीत आहे. आणि त्याचबरोबर रोहित कडू हे गुरुदेव भक्त आहे. लहानपणापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ध्यान व प्रार्थना या वातावरणात राहून संगीत शिकण्याची इच्छा प्रगट झाली व गावातील भजनात एक तबलावादक पाहून ऐकून ग्रामीण भागातील नामवंत तबलावादक श्री दिनकर राऊत यांच्याजवळ आपली तबला शिकवण्यासाठी इच्छा प्रगट केली. त्यांनी रोहित कडून त्यांनी गुरुदी गुरुसिद्धी संगीत विद्यालय तिवसा येथे स्वतः आणून सुनील इंगोले यांची ओळख पटवून दिली व प्राथमिक ते विशारद पूर्णपर्यंत तबला विषयाचे मार्गदर्शन सुनील इंगोले यांच्याकडून घेतले. विशारद पूर्ण ही पदवी मिळवली. त्यांच्या गावातील विशारद ही पदवी प्राप्त करणारे हे एकमेव व्यक्ती असल्या कारणाने त्यांचे सर्व गावकरीकडून कौतुक केले जात आहे. धार्मिक इंगोले यांचे कुटुंब पिढ्या पिढ्यापासून संगीताचा वारसा जपणारे व मूळ रहिवासी धोत्रा वडिलांपासून कौठाळ तालुका मोर्शी सध्या परिस्थितीत तिवसा येथील रहिवासी आहे. तर तबल्या शिकण्याकरिता प्रोत्साहित करणारे नितीन कुबडे लहानपणी नकळत घरी भजन असताना तबल्यावर बोट टाकले आणि त्यावेळी नितीन भाऊ यांनी धार्मिक तुला तबला चांगला वाजवशील, तू तबला शिक, एवढ्या बोलण्यावरून धार्मिकने आपले आजोबा संगीत विद्यालयाचे संस्थापक बलदेवराव इंगोले, वडील सुनील इंगोले यांच्याकडून तबल्याचे शिक्षण घेतले व विशारद पूर्ण ही पदवी प्राप्त केली आहे. आनंदाची बातमी. अशा प्रकारे तीनही तबला कलाकारांना पुढील भविष्याचं उज्ज्वल यशाकरिता शुभेच्छा दिल्या जात आहे.